ऐन दिवाळीच्या काळात घरफोडीचं सत्र वाढलं असताना पुणे ग्रामीण पोलिसांनी एक मोठी कारवाई करत रेकॉर्डवरील सराईत चोरट्याला जेरबंद केलेला आहे. या कारवाईत एकूण तीन गुन्हे उघडकीस येऊन तब्बल चौदा लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. नारायणगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक दोनशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे पाच अ आणि तीनशे एकतीस तीन याप्रमाणे दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विष्णू सांगडे यांच्या घरात घरफोडी झाली होती. चोरट्यानं पहाटेच्या सुमारास घराचं कुलूप तोडून आत प्रवेश करून अकरा लाख रुपयांसह अधिक किमतीचे सोने आणि चांदीचे दागिने लंपास केले होते. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर घरफोडी गुन्ह्यात वाढ झाल्यानं पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंह गिल यांनी तपास जलद गतीनं करण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखा आणि नारायणगाव पोलिसांनी संयुक्त पथक तयार करून तपास सुरू केला. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजमध्ये काळ्या रंगाच्या सीबीझेड मोटारसायकलवरील संशयित दिसून आला. पुढील तपासात समजलं की ही मोटारसायकल विशाल दत्तात्रय तांदळे, राहणार मंचर यांच्या ताब्यात आहे. तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असून याआधी त्याच्यावर तब्बल अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत. तपास पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे नारायणगाव परिसरात सापळा रचून आरोपी विशाल तांदळेला मोटारसायकलसह ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं घरफोडीची कबुली दिली आणि त्याच्याकडून आणखी दोन गुन्हे उघडकीस आले. या कारवाईत पोलिसांनी सोळा तोळे सोनं आणि आठशे एक्केचाळीस ग्रॅम चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोटारसायकल असा एकूण चौदा लाख सदतीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. ही उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षय नवले आणि स्थानिक गुन्हे शाखा तसेच नारायणगाव पोलिसांच्या पथकानं केली आहे. पुणे ग्रामीण पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे दिवाळीतील घरफोड्यांना आळा बसला असून नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल विश्वास आणि सुरक्षिततेची भावना अधिक दृढ झाली आहे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.